सफाई अपनाओ, बिमारी भगाओ अभियानाअंतर्गत स्वच्छता दिंडी सोहळा. आषाढी एकादशी निमित्त नवी मुंबई महानगरपालिका आणि ज्ञानदीप सेवा मंडळाची शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने सफाई अपनाओ, बिमारी भगाओ या अभियानाअंतर्गत स्वच्छता दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दिंडीत विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक सहभागी झाले होते. स्वच्छतेबाबत जनजागृती करण्याचा उद्देश ठेवून रॅलीद्वारे स्वच्छतेचा जागर करण्यात आला. हातात फलक, घोषणाबाजी आणि पोस्टरच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. महानगरपालिकेच्या अधिकारी वर्गाने देखील या उपक्रमात सहभाग घेतला आणि नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.